Avchitwadi.
श्याम्या तुला म्हणत होतो तू 200 रुपये घे म्हणून.
कशाला घे? हा गोळतोय झालाय, कळलं ना?
कशाला म्हणजे?
70 रुपये जे वाढले ना, तू जास्त 10 रुपयाला म्हणून वाढले, तुला सांगतो मी.
तू काय नाकाने वांगे सुली तर भरले काय 70? बस.
अरे भरले नाही म्हणून तर वळ झाला ना भाऊ.
गोळ होते.
हा काय होऊ दे गोळ.
ओ भाऊ,
मग गप झाला काय तुला सांगतो सोपं नाही.
हे गप रे. ए श्यामे,
अरे तू गप ऐक माझं तू.
ओ दादा,
हा तू आहे ना, तू दरवेळेस असंच करतो. तुला मी तुझ्या संग बोलत आहे, तू काय?
ओ भाऊ.
ए अरे गप ना भाऊ, 2 मिनिट थांब ना जरा.
ए श्यामे ऐक ना, हे पोर आहे ना त्या हाटीलवाल्याने पाठीला 70 रुपयासाठी, त्याला असं रेमटून आपण गावातून आकलून लावू त्याला.
हा. परत आलाच नाही पाहिजे आपल्या गावात येऊ.
हा
हा 70 रुपयासाठी पाटील काय आपल्या.
मग धर रे याला. ए 70 रुपयासाठी आला काय आमच्याकडं तू?
हा आमच्या गावात परत दिसलं ना पाहिजे.
हा
धर झाल्या.
काय
ओ नको ओ.
अरे धर ना झाल्या, धर ना, धर झाल्या त्याला, झाल्या धर त्याला.
ए ए प- ए अरे काय पळा रे, इकडे या इकडे या.
अहो अण्णा काय सांगू तुम्हाला.
बर, काय झालं रे?
गावात पिसाळ कुत्र आले
हा हा पिसाळ कुत्रा आले गावात.
मग
मग आता रे
आता
पोरांचे नाक तोडीतय, पोरींचे बी.
लोचके तोडी ते लोचके पिंढरे म्हणू नका. टिक ते टिक ते तुम्ही आत व्हा, आत व्हा, इथं पडू
हा
अरे
नका तुम्ही,
आठवा इथं झोपू
अरे
पडा लवकर
नका.
ते अरे कुताड्याला मारावं लागेल कुताड्याला.
चल ना, कुत्र जाईन छटकून. तुम्ही आत व्हा, आत व्हा.
आयला काय करावं आता, हे अवघडच झालं हो.
हॅलो Sugandha कुठे येतं? अहो मला काहीच माहीत नाही मी कुठे आहे इथं. या बरं लवकर तुम्ही. बरं बरं ठीक.
ए बघ दिसलं, धर याला, धर जायला, धर याला, पळता पळना, धर लवकर.
हॅलो, या लवकर तुम्ही.
लागलं काय माहिती आता त्याच्या मागं पण. ए ठीक आहे, कुठं चालला तू?
का?
माझ्यासोबत चल बरं. अरे ते पार्सल वाला पोरगा आलं, त्याच्या मागं कोण लागलं काय माहिती गावातलं.
कोणाची हिंमत झाली आपल्या गावात पाहुण्या रावल्याला आणायची? कोण आहे तो?
अरे चल तर तू. कोण आहे काय माहिती.
अहो नाही तर घेतो ना दांडा बिंडा.
अरे तू असल्यावर, मी सोबत असल्यावर काय दांडाची गरज आहे?
चला.
चल लवकर लवकर डिग्या.
पुढे इकडे पोऱ्या पण.
काय माहिती बाबा कुठे गेला, त्याला फोन करू.
ए अरे पोरा थांबा थांबा, तुम्ही कुठे येणार?
काय झालं अण्णा, तुम्ही कुठे फिरताय?
अरे अरे पिसाळलं कुत्र आले गावात.
हो काय सांगता?
ए कुत्र आले पिसाळलं, तू पळ बाबा ते.
हा तर पोरगा बघू का कुत्रा बघू? अहो चला अण्णा.
हा जा तिकडं.
काय रे,
पिसळत उतर गावात.
कुठं? कोण म्हणलं पिसाळाचे का चांगले कुत्रा मारते नी?
अण्णा. अहो पिसळलेलं आहे.
काय चावलंय कोणला?
नाही नाही, सावला नाही अण्णा म्हण.
काठी आण बरं, चल काठी बघ कुठे येते, काठी घे.
मोडा कोणती तरी. हा धरा.
एवढा यांनी कुत्रा मरत असतं का? चल.
नाही तुम्ही जा, तुम्ही जा.
अरे चाले. अरे चल ना माझ्या बरोबर. कुत्रा मला कुठं गेलं काय कळू दे खरं.
या इथलं म्हणले होते अण्णा.
तसं नाही, हा?
जोरात नाही त्याची शेतीच घेतो काढून मी.
हा आलाच नाही पाहिजे गावात.
याला फक्त दिसू दे मग. काय
हळूहळू कुठं पळते तू?
अहो आपल्या गावामध्ये पिसेल कुत्रा आलं.
काय
काय सांगते?
हा
कोण म्हणलं?
हा
अहो कोण म्हणलं काय, मला अण्णा सांगत होते.
अयो
अयो
आणि अहो मी ते पोराला बघू लागले, ते पार्सलवाला पोरग आलेलं आहे, त्याच्या मागे मी दोन कोण लागले म्हणे त्याच्या मागे, त्याच्यामध्ये.
हा
त्याच्या
हा
त्याच्या माग कोण लागले?
कोण
आता मला काय माहिती कोण लागलंय.
चल बघू आपण, चल
चला.
बघ बरं आपल्या गावात मार लागायचं.
कुठं बघितलं तो नेमकं?
आता पलीकडे आळे गेलंय.
अरे काय काठी घेतली. हो, 2 मिनिटं हो, एक दांडा काढतो चांगला. हे वाला दांडा घेतो आहे की नाही? ठीक आहे
हा
ठीक आहे, हे वड रे. चला रवी भाऊ जरा धन्यवाद. आता बघा कुत्रा कसं बेबीतोय मी. दिसू दे कसा गोरा टाकतोय बघ त्याच्या.
चल लवकर. हो आईला का तुम्ही?
काय
अहो deputy, अहो तुमच्या पार्सलवाल्या मागे दुसरा तिसरा कोण नसून खुद्द deputy दांडा घेऊन फिरू राहिले. अहो जीव घेतल्याशिवाय सोडायचे नाही ते.
अयो खरंच आहे. अहो चला ना मग.
जुरायची.
deputy हेच ते कुत्र पिसळलेलं.
हा अरे हेच आहे का?
हा हेच ते.
एवढं निवांत कसं काय बसले?
अहो हेच कुत्र आहे ते पिसळलेलं.
मला वाटत नाही. सदाचा कुत्रा हे येडे मोर कान सदा आपल्या माग लागन, पिसाळेल नाहीये. इकडे चल.
अरे काय अरे काय घाबरलो मी, कुत्रा नाही, मी म्हणलो धरलो कुत्र्याने भाऊ.
काय हसतो, बुकाडला असतं ना म्हातारं.
अहो चेष्टा केली deputy,
अरे बावळाटा, अरे मी मेलो असतो, काळीच बाहेर आलो होतो.
थोडी मस्तर केली राव अण्णा, त्याला काय होतंय.
अरे काय मस्त करू
जिथं नाही तिथं मस्करी करतो, जवा जिथं करायची मस्करी तिथं करीत यायचं. तो तोंडात आणि
इथं आम्हाला काय टेन्शन, आमच्या आम्हाला माहिती. अहो ते पिसाळलेलं कुत्रं शोधितो deputy, त्याला पाहावं लागल, मारावं लागल.
मला एक कळा ना, तुम्ही कशाला हिंडत आहे बरं? गपगरी घरी बसायचं निवांत.
deputy ते कुताडे पिसाळलेलं नाही मारलं, कोणाला चावलं, गावाचा प्रश्न आहे, आपण काम नको करायचं, साधा नाही.
आम्ही आहेत ना गावातले तरुण पोर आहेत, तुम्हाला कोण म्हणलं कुत्रं पेसाळ आहे म्हणून?
अरे मला माहित झालं ना भाऊ, पिसाळलेलं कुत्रं श्यामे म्हणला.
श्याम्या अजून कोण झाले होते त्याच्याबरोबर?
हो
तेच गावातले पिसाळलेले कुत्रे येतं, पिसळ आणलाय त्यांनी गावात, आणि यांनी एक मला पिसळ आणलाय. त्या म्हाताराला काही झालं असतं मग?
काय आमच्या मग आम्हाला
पत्त्या नाही काय नाही. तो कुत्रं बघितलं होतं का रे?
पाहिलं ना.
केवढं की
हेच म्हणत होती.
पाहिलं मी म्हणतो आणि हेच म्हणत होते, मग नेमकं पाहिलंय कोणी कुत्रं?
अहो deputy, मला कळालं कुत्रं आहे ना पिसाळलं, मी पळतोय का माहिती का? लेकरा बाळाला चावलं तर 14 इंजेक्शन बेम बिऊ. अहो गावाचा प्रश्न नको का गावाचा विचार करायला राव?
ते आहे बरोबर, पण काय करा तुम्ही लय आत नका घुसू. काय होतं, कुत्रं जर धावून आलं ना अण्णा तर म्हणजे पळती बळी थोडी होईल. आणि मग अशी गिनी काय केलं माहिती, सदा भाऊच्या कुत्रं धोपाट्या घालायला लावल्या असत्या. ते वतनदारा घरांचा कुत्रा भाऊ तिने माझ्या कुत्रा भरून घेतला असतं.
ज्याच्या ज्याच्या त्याच्या घरात जे ते बसला ना, आम्ही दोघांनी निसारे साऱ्या गावाच्या भानगडी.
2-4 लाख रुपये कुत्र्याचे काढले असते तिने. आले श्याम त्यांनी सांगितलं, मग हे गेलेत कुठं? हा तुला दिसले का ते?
अरे काय कळा ना हो.
नाही दिसले.
काय माहिती आता. एक काम कर, तू जाय बरं, जा तू, तुझा तुझा तू ये, तू लोक मारशील तू पळ पळ, घराकडे कुत्रे येऊन नको देऊ.
आलो असतो ना.
काय खरं या पोराचं?
आपले शोधावं लागते बघायला कुठं गेले. हा हा ना राव, मातो काय.
अण्णा कुत्र दिसू दे का टोला टोला टाकी दो. कुठे?
अरे.
सोडायचं नाही.
हा अजिबात नाही, तुला सांगतो
हो, माझे पाय दुखायले.
गेला
अरे राव, ते आपलं पोरग कुठं गेलं, हिस्से कुठं गेलं?
हा हा ना, पोरग कुठं गेला असेल हो?
कुठे गेला असेल रे कुत्र?
काय ए पोरग, आपलं बी पोरग, धाब्यावाल्याचं आपलं बी पोरग.
पोरग
आता कोणाला शोधावा आधी?
हा
पोराला
हिचं पार्सलचं पोरग पावा का ते कुत्र पावा का ढाब्यावाला पोरग पावा?
नाही नाही कुत्र नाही, कुत्र कुत्र.
पोरग पोरग महत्वाचं आहे मला.
हे अरे येड्या, ते पार्सलवाल्या पोराला जर कुत्र चावलं तर?
अरे त्या मग त्याला दुखापत झाली तर तुझ्या घरात पडन ते.
अयो, मग पोरगच पहिलं बघायचं.
हा
कुत्र भोकत आहे का रे झाल्या? आवाज आल्यावर होतो भोकल्याचा.
भोकल्याचा.
हा
अहो त्या तिकडे कोण, त्या तिकडचं कुत्र भुकू राहिलं,
अरे तिकडं कुत्र भोकतय कुठं?
होय, खडफड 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 लयच आवाज येतोय.
ते तिकडे आवाज येतोय.
अरे चल माग भोकतय
हा
काय बेवडे माय सोबत घेऊन घेऊ काय.
हे भोगत कुत्र भोगत आहे झाल्या.
भोकतय. अरे ते कुत्र्याला लांबून काय भोकत, तुझ्यासारखे कुत्रे लगोनी घालो घालो जंगलात नेऊन सोडले. इकडे ये म्हणा कुस्ती खेळायला या सोबत
इथं कुठं कुस्ती चड्डीत घुसला तर चावन ना.
हा
तुम्हाला कुठं काही सुचतं का?
पैलवान Sugandha बी म्हणावा
काय मला घ्यायचं बाई तसलं काही ना, मला
हा बघायला
बघायला.
बघायचं बी नाही, मला पोरग शोधायचंय. कुठं गेला
आपल्याला कुत्र आपलं ढाब्यावाला पोरग शोधायचं.
हा चल बघू.
चला शोधा शोधा चला भाऊ, चल चल ना पटक्यात पुढं.
कुठं गेला असेल बाई पोरग?
ते धाब्यावाला पोरग.
अरे पोरग धर रे. थांब रे, थांब.
हो हो, मी पार्सल आलाय.
ए कोण आहे तू? पार्सल आलाय मग इकडे काय हिंडतो? गावात पिसाळ कुत्रा हिंडत आहे.
माग दोन लागली तर एक एक एक.
दोन आहे, दोन आहे. हा अच्छा पळ.
बर.
एक दोन काय कळानाच मला, येडपाट आहे का काय? काय आलं रे? थांब ना. ए कुठे आले? कुठे कुठे आहे कुत्र?
आलो. ते लिहिलंय त्या पलीकडल्या सत्र.
कुठे गल्लीला आहे? जाय ना घरी, जाय ना घरी. त्या अण्णाला घरी लावलं मी, जा ना, चावन ना कुत्र. हा काय रे इकडून आलं काय? यो म्हणतो इकडून आलं आणि इकडून पाच. काय झालं?
ते कोण होती ते पुढे गेलं ते ढाब्यावाला पोरग.
कोण धाब्यावाला पोरग?
अरे ढाबेवाला नाही, ते पार्सलवाले.
पार
त्याला म्हणलं पिसाळ कुत्रा आले पळ.
पार्सल वाले आम्हाला वाले ते ढाब्यावाले जे 70 रुपयाला घ्यायला आले.
आणि तुम्ही ढाबेवाले ते मागून पळत होते.
आम्हाला वाटलं 70 रुपये घ्यायला गावात आले, म्हणलं चांगला कुठू त्याला आपण.
अरे पार्सलवाला येते मग चला ते पिसाळ कुत्र.
होय कुठे
कुठे
तुम्ही ते म्हणले पिसाळ कुत्रे.
कोण कवा?
कोण?
अरे डिग्याला म्हणले तुम्ही पिसाळ कुत्रा गावात आले.
आम्ही?
अरे अण्णा म्हणले, अण्णाला तुम्ही म्हणले.
अहो पिसाळ कुत्र नाही, हे पोरग गावात आलं ना, आम्ही त्याच्या मागे पळत होतो.
मग
हे जायला काय पण नाही म्हणला, अण्णाला खोटं बोलला पिसाळ कुत्र आहे म्हणून. त्यांना
अरे तुमच्या पिंढरे हाणायला पाहिजे नालायक हो. मी अख्खं गाव पिंजून आलोय पिसाळ कुत्रा लागलाय म्हणून माग.
या कुठे गेला असं हा पार्सलवाला? सगळं गाव पालथं घातलं, अजून सापडत नाही. पर असं मला लगे असा नको नको.
अरे सुगंधा
अरे मेल्या मुर्द्या डुचक्या तुला दिसत नाही खरे. आई गो बाबो, अयो खरंच लागलं मला. आई गो,
काय कुत्र?
कोण चावला?
हा
अहो ते आता पोरगा गेलं, ते धडकलं मला जोरात.
कोणतं धाब्यावाला पोरग?
आई गो,
ढाब्यावाला पोरग नाही, नाही ढाब्यावाला नाही, ते कोणतं पोरग?
राईट. नाही नाही नाही,
पार्सलवाला पोरग ते.
अरे ते पार्सलवाला पोरग आहे.
पार्सलवाला पोरगा?
हा
अहो ते पोरगा माझं होतं.
मोठं पोरग का झालं तुला?
हो म्हणजे ते माझ्या नवऱ्याने ना मुंबईवरून ऑनलाईन,
म्हणजे तिकडे बायको ठेवली नवऱ्याने, पोरग पाठवलं इकडं.
हो
ऐकून घेत जा ना, ऑनलाईन पाठवलं तिकडून पार्सल.
हो पोरग ऑनलाईन मागवलं आता.
अरे तुम्ही गप्प बसा ना.
अहो माझ्या नवऱ्यानी ऑनलाईन पार्सल पाठवलं, ते पार्सल घेऊन ते पोरगा आला होतं.
असं सांग ना तू.
आता मला का लक्षात आलं? अरे नालायक हो, ते पोरग पार्सलवाला होतं. यांना काय वाटलं सुगंधाताई की ते पोरग आहे ना ढाब्यावर यांना पैसे मागायला आलंय.
आणि धाब्याला कशाला गेले तुम्ही पैसे माग?
हाजी
हे प्यायला गेले 70 रुपये दिले नसते.
70 रुपये राहिले आमचे.
हा 70 रुपये राहिले होते ना.
70 रुपये राहिले होते.
आणि ते तुम्हाला कसं काय मध्ये 70 रुपये दिले नाही?
हे म्हणले ना मला आता की आम्ही ते ढाब्यावाल्या पोराच्या मागे पळत होतो.
आणि तुम्ही त्या पोराला का बरं मारत फिरत होते हो?
मी कशाला मारत फिरतोय? मी कुत्र्या मागे पळतोय.
हा कुत्र पिसळलेलं.
कोणते कुत्रे?
हे म्हणले अण्णाला की पिसाळा कुत्रा लागलाय म्हणून, पण पिसाळा कुत्रा नव्हतं. यांनी अण्णाला बात मारली, हे त्या पोराच्याच मागे पळत होते. आणि हे सगळं झालं तुमच्या त्या पार्सलवाल्या पोरामुळं.
हा
अहो कशाचं काय? का हो तुम्ही दोघांनी ठरवलेलं आहे का माझ्या इथं प्रत्येक येणाऱ्या माणसाला तुम्ही मारणार, गावातून हाकलून लावणार तुम्ही?
नाही हो,
मग
नाही हा
आम्ही ढाब्यावलं पोरग म्हणून आणत होतो.
ते पोरग कुठे गेला आता?
आता तुम्हाला धडकून इकडे गेला ना तेच पोरग होतं.
चला ते पोरग सापडू लागा मला, चला पटकन.
ए धरू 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 आपण.
त्यांना कुठं नेता सुगंधाताई तुम्ही जा, ते दुकाना पैसे असन, यांना बघून पळत आहे ते, तुम्ही जा.
हा
तुम्ही परत आहे ना माझ्या घराकडे यायचं नाही.
हा
त्याचे नाव कपड नाव टाक, सुगंधाला आले पार्सल.
अरे अरे पळू दे त्याला, गावात पळू द्या. काय आता आलंय याला रात्रभर पळू द्या, संध्याकाळी घरी येऊ द्या. याच्यावर मी काठा टाकू होतो. मग या.
तुमच्या धुराने सगळी.
हा चला या या या. हा.